Sharda rankers point academy इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. सरपंच पदाच्या आरक्षणानंतर ग्रामीण राजकारणाला वेग. जत तालुक्यात सरपंच पदासाठी आरक्षण जाहीर झाल्यानंतर ग्रामीण राजकारणात नवचैतन्य निर्माण झाले आहे. गावागावात राजकीय हालचालींना चांगलाच वेग आला आहे. इच्छुक उमेदवार, संभाव्य पॅनल प्रमुख आणि स्थानिक नेते आपल्या गावातील राजकीय समीकरणांचा अभ्यास करत तयारीला लागले आहेत. निवडणूकपूर्व रणनीती ठरवण्यासाठी गाठीभेटी, चाचपणी आणि नेत्यांच्या भेटीगाठी सुरू असून या पार्श्वभूमीवर गावात उत्सुकतेचे वातावरण पसरले आहे. या आरक्षण प्रक्रियेमुळे विविध समाज संघटनांना, विशेषतः महिलांना आणि मागासवर्गीयांना नेतृत्वाची संधी मिळत आहे. त्यामुळे सामाजिक समतेच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकले गेले आहे. ग्रामपंचायत हे केवळ सत्तेचं केंद्र नसून गावाच्या सर्वांगीण विकासाचा केंद्रबिंदू आहे. त्यामुळे नव्या नेतृत्वाला संधी मिळणे हे लोकशाहीच्या दृष्टिकोनातूनही आवश्यक आहे. आरक्षणामुळे राजकीय समीकरण बदलत आहेत. अनेक गावांमध्ये नव्या चेहऱ्याची चर्चा सुरू झाली आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.